आहे गाडी, एक मिनिट.
मुरबे बंदरा संबंधी तुमची भूमिका काय?
आमची भूमिका स्पष्ट आहे. हजारो जनसमुदायाने आज जी जनसुनावणी झाली ह्यामध्ये एकमुखी मागणी केली आहे की कुठल्याही स्वरूपामध्ये या जिंदलच्या बंदराला सरकारने समर्थन देऊ नये. जनसुनावणीतून जनतेचा जो जनमत आहे त्याचा जो अहवाल आलेला आहे तो पूर्णपणे जिंदलच्या विरोधामध्ये आहे आणि तोच अहवाल शासनाकडे सुपूर्द करावा आणि लवकरात लवकर शासनाने घोषणा करावी की जिंदलचे हे प्रस्तावित बंदर, मुरबेत होणारं बंदर रद्द करण्यात आलेलं आहे. कारण जे काही रिपोर्ट्स आहेत, ज्या काही पर्यावरणीय काही बाबी आहेत, त्यामध्ये कांदळवन आलं, त्याच्यामध्ये टी वायचा रिपोर्ट आला, त्याच्यामध्ये ए आयचा रिपोर्ट झाला, त्या सर्व गोष्टींचं उल्लंघन खूप सर्रास झालेलं आहे. मच्छीमार बांधव असेल, शेतकरी बांधव असेल, सर्व गावांची एकमुखी मागणी झाली आहे. ते कुठेही कोणाचं दुमत नव्हतं. सर्वांनी एकमुखी मागणी जिल्हाधिकारी महोदयांकडे जनसुनावणीच्या माध्यमातून केली आहे की जे बंदर लोकांच्या पर्यावरणाचा ऱ्हास करणारा आहे, जनसामान्यांची भूमिका या बंदराच्या विरोधात असल्यामुळे सर्व टेक्निकल बाबीचा विचार करून आणि जनभावनेचा विचार करून हे बंदर रद्द करावं ही मागणी आजच्या या जनसुनावणीच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी महोदयाकडे मागली आणि सबंध हजारो जनसमुदायाने शासनाकडे मांडलेली आहे. माझं नाव कुंदन संखे आणि मी हे जे बाधित गाव होत आहे मुरबे कुंभवली या सबंध भावाचा स्थानिक भूमिपुत्र आहे. प्रथमतः आपण जी जनसुनावणी लावली आहे त्या जनसुनावणीमध्ये जन आणि सुनावणी हे दोन शब्द आहेत. याचा अर्थ जनतेच्या मनाचा किंवा शब्दाचा कानोसा घेऊन खरी वस्तुस्थिती आपण प्रशासनाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचावी हा त्या जनसुनावणीचा मुख्य उद्देश आहे असं आम्ही सगळं समजतो. आज जो हजारोचा जनसमुदाय इथे लोटलेला आहे हा जनसुमान जनसु जनसमुदाय तुम्हाला ओरडून ओरडून वेगवेगळ्या भाषेमध्ये हेच सांगतोय की आम्हाला कुठल्याही स्वरूपाचं जिंदलरूपी बंदर ह्या भागात नकोय आणि त्यांचा आम्ही जर लादण्याचा प्रयत्न केला तर जीवाच्या आकांक्षाने त्याचा विरोध करू. हाच हा जनसमुदायाचा मुख्य उद्देश आहे. दोन हजार तेरा मध्ये ज्या वेळेला जिंदलने गावाचं नाव बदलून नांदगावमध्ये जिंदल आणण्याचा घाट घातला होता त्यावेळेला तारापूर विद्या मंदिरच्या त्या मैदानामध्ये हजारोच्या संख्येला जमलेल्या जनसमुदायाने त्यांची इच्छा असूनही त्यांना इकडनं पळायला भाग पाडलं होतं हे जिंदालने विसरता कामा नये. अन्यथा आपला आदर ठेवून मी एवढंच सांगेन की शासन म्हणून या जनसमुदायाच्या मागोवा घेत असताना जिंदालने जर असा कुठला प्रयत्न केला तर जेव्हा ते प्रत्यक्ष असा प्रयत्न करतील तेव्हा जिंदलला पुन्हा माघारी फिरावं लागेल आणि हा जनसमुदाय त्यांना माघारी लागल्याशिवाय राहणार नाही हे त्या जिंदालनेही लक्षात ठेवावं. हा इशारा हा जनसमुदाय त्यांना देतोय. मला वास्तविक दाद द्यावीशी वाटते जिंदाल उद्योग समूहाची आणि थोड्याफार प्रमाणात प्रशासनाची सुद्धा की एवढ्या तत्परतेने जिंदलने अगदी लोकांचा विरोध एकत्र येण्याच्या आधी किंवा एकत्र येऊ नये म्हणून जनसुनावणीची प्रशासनाच्या माध्यमातून अनाउन्समेंट केली. म्हणजे ज्या वेळा वाढवण हे लादण्यात आलं त्यावेळेला खूप काळ संघर्ष केला लोकांनी आणि खूप एका प्रोसेसमधून जनसुनावणी लावली गेली होती. मग ते एका बाजूला न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनच्या माध्यमातून देशाची सुरक्षितता हे सर्वोच्च प्राधान्य असताना आणि वाढवणच्या बाबतीमध्ये सरकारने निर्णय घेऊन भूमिपूजन केलं असताना जिंदाल दुसऱ्या बाजूला आणून त्या न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनची सुरक्षितता या दोघांच्या हातामध्ये दिली आहे का? हा माझा औचित्याचा पहिला मुद्दा आहे की राष्ट्रीय सुरक्षेची कुठलीही तडजोड कुठल्याही उद्योगाच्या आधारावर करता येणार नाही. आणि हरकतीचा पहिला मुद्दा आहे की राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन इंडिया हे राष्ट्रीय सुरक्षेचा भाग म्हणून तात्काळ शासनाने जिंदलचं प्रस्तावित असलेल्या बंदराला कुठल्याही स्वरूपाची मान्यता न देता ते रद्द करावं, हा माझा औचित्याचा हरकतीचा महत्वाचा सर्वात मोठा मुद्दा आहे. जनसुनावणीचा दृष्टिकोन हे एक पर्यावरणाची बाब आहे की आपण आपण दिलेल्या अहवालाच्या अनुषंगाने त्यातील त्रुटी असतील ते योग्य की अयोग्य हे मांडणं आपल्यासमोर क्रमप्राप्त आहे. परंतु यामध्ये स्थानिकाच्या भावना आणि संवेदना याही गोष्टींचा समावेश मला वाटतं असतो. कुठलंही बंदर, कुठलाही उद्योग हे त्या भागाच्या भौगोलिक दृष्टीचा एकतर विकास करतं किंवा विनाश करतं. यात पालघर जिल्ह्यामध्ये तारापूर औद्योगिक वसाहतीच्या माध्यमातून एक खूप मोठा एशियातलं आणि देशातलं सर्वात मोठी औद्योगिक वसाहत आहे. तर या औद्योगिक वसाहतीने जर सरकारचा उद्देश किंवा प्रशासनाचा उद्देश या बंदराच्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार देणं असेल तर या तारापूर औद्योगिक वसाहतीतून आम्हाला नेमकं मिळालं काय? तर मिळालं बेरोजगारी, मिळालं प्रदूषण, मिळालं परप्रांतीय लोकांचे ठेके. याच्या पलीकडे या तारापूर औद्योगिक वसाहतीतून स्थानिकांना कुठलंही स्थान दिलं गेलेलं नाही. आणि ह्याची जी पार्श्वभूमी जिंदाल उद्योग समूहाची आहे ही आपण जर लक्षात घेतली तर ह्याला हा नवीन नाहीये. जिंदाल हे आमच्याकरता नवीन नाही. जिंदाल उद्योग समूहाच्या माध्यमातून हजारो कामगार या तारापूर एमआयडीसी मध्ये काम करतायत आणि याच्यातून ज्या महसूल क्षेत्रावर हे उद्योग उभा आहे त्या महसूल क्षेत्राचं नाव काय? तर त्या महसूल क्षेत्राचं नाव आहे कोलवडे. म्हणजे जे आमचं मूळ गाव आहे कुंभवली एकल आणि कोलवडे पहिले ग्रुप ग्रामपंचायत होती आणि त्याच्या महसूल क्षेत्रामध्ये उद्योग बसवलाय. याने ह्यांच्या हजारो लोकांमध्ये किमान पाच लोक बाकी सोडून द्या, त्या करोडे गावात दाखवावीत, त्या मोठ्यामध्ये दाखवावीत, त्या नांदगावमध्ये दाखवावीत आणि नंतर त्यांनी आपल्या समोर येऊन ही जनसुनावणी घेण्याची हिंमत दाखवावी. म्हणजे ज्या जिंदाल उद्योग समूहाने एकाही माणसाला रोजगाराची हमी दिली नाही तो या आताच्या या बंदराच्या माध्यमातून आम्हाला देशोधडीला लावण्याशिवाय राहणार नाही आणि बेरोजगार केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा एक हरकतीचा मुद्दा आहे. जे आपण चोवीसशे रोजगारांचा उल्लेख केलाय त्याची पार्श्वभूमी पाहता ते रोजगार आम्हाला मिळणार नाही, हा सर्वात महत्वाचा मुद्दा या माध्यमातून आहे. मुरबेच्या बंदरामध्ये हजार किलोमीटर वर्गामध्ये बंदर प्रस्तावित आहे.
मच्छीमार बांधवांनी त्यांचं आयुष्य समुद्राच्या लाटामध्ये आतापर्यंत घालवलं आहे आणि त्या समुद्राच्या लाटातून त्यांनी काय मिळवलं तर ते स्वतः एक बोटीचे मालक म्हणून ते रोजगार केला असेल, त्याच्यावर आमच्या आदिवासी समाजाचे समुदाय किंवा आमच्या मच्छीमारी बांधव हे खलाशी म्हणून काम करतात. त्यांनी त्यांचा व्यवसाय केला असेल पण त्यांनी हजारो लोकांना अन्न दिलं. मच्छी हे आमच्या या जिल्ह्याचं अन्न आहे. त्यामुळे या जिंदालरूपी बंदराच्या माध्यमातून जेव्हा हे महाकाय बंदर पुन्हा वाढवणच्या बाजूला उभं राहील तेव्हा त्यांची आमची मच्छी समुद्रामध्ये जाताना त्यांची परवानगी घेण्याचं धाडस आम्हाला करावं लागेल. आणि त्यामुळे अशा आमच्या मच्छीमार बांधवांच्या व्यवसायावर कुऱ्हाड पसरवणाऱ्या या जिंदालच्या बंदराचं बंदर हे हा इकडनं आपण त्याला थांबवावं, हा आमच्या हरकतीचा तिसरा मुद्दा आहे. कुठलंही बंदर ज्या वेळेला होतं, जसं ज्या पद्धतीने आपण मार्ग ठरले आहेत, महामार्ग ठरलेले आहेत, म्हणजे आपण बघितलं तर एक मुंबई अहमदाबाद महामार्ग आहे तो दळणवळणाचं केंद्र आहे. ते अपुरं पडलं म्हणून आपण मुंबई बडोदा आणलं, ते अपुरं पडतंय व्यवसायाच्या म्हणून बुलेट ट्रेन आणतोय, म्हणजे आपण वेगवेगळे मार्ग शोधतोय. अशा वेळेला ज्या वेळेला समुद्रामध्ये समुद्रामध्ये मच्छीमार बोटीचा मार्ग निवडला जाईल तेव्हा त्याचे कॉरिडॉर निश्चित होईल आणि त्या कॉरिडॉरमधून मुरबे बंदरामध्ये एक आपलं त्याचे जहाज येतील. मग ज्या वेळेला त्यांचं बंदर हे वाढत जाईल त्यावेळेला मुरबे असेल, सातपाटी असेल किंवा नवापूर किंवा दांडी ह्या भागातील मच्छीमारांना त्यांचा दळणवळणाचा मार्ग जे तुम्ही घालून द्याल त्या पद्धतीने मार्गक्रमण करून जिकडे मच्छी असेल तिकडे निवडावी लागेल. आता जो मच्छीमार आहे, मुरब्याचा माणूस सातपाटीच्या कार्यक्षेत्रामध्ये जातो, सातपाटीचा माणूस हा घिवलीच्या कार्यक्षेत्रामध्ये जातो. अशा वेळेला त्यांच्या मच्छीमारीवर प्रचंड बंधनं येतील आणि त्यांच्या व्यवसायावर प्रचंड मोठा दुष्परिणाम होईल. यामुळे हा हरकतीचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की अशा स्वरूपाचं कुठलंही बंधन हे मच्छीमार जे समुद्राचे मालक आहेत त्यांच्यावर असू नये. त्यामुळे हा महत्वाचा मुद्दा आहे की आपण ह्या हरकतीच्या मुद्द्यातून या बंदराला आपण त्याचा नाकारावं, हा एक औचित्याचा मुद्दा आहे. मॅडम, आज मुरबे बंदराच्या माध्यमातून जो कॉरिडॉर जमिनीवरचा होतोय तो मार्ग आहे मुरब्यापासून एका बाजूला कुंभवली, दुसऱ्या बाजूला खारेकुरण, तिसऱ्या बाजूला उमरोळी, चौथ्या बाजूला दापोली, नंतर उमरोळी, अशा मार्गातून हा मार्गक्रमण होऊन तो कॉरिडॉर होतोय. साधारणतः एकशे साठ ते एकशे ऐंशी मीटरचा रेल्वे यार्ड आहे आणि रस्त्याचा मार्ग आहे. आता त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलंय की त्यांना ज्या भूभाग पाहिजे त्याच्यामध्ये एकतर समुद्रातला कॉरिडॉर हवाय आणि त्यांना जमिनीवरचा पण त्यांना स्टॉक ठेवण्याकरता त्यांना जागा हवी. आपण जर देशातला सर्वात संरक्षित जर कुठला पार्ट असेल तर तो कांदळवन आहे. कांदळवनाच्या माध्यमातून शासनाने जी आर काढलेला आहे. त्या जी आर मध्ये त्या गावची सरपंच ही कांदळवनाचे अध्यक्ष आहे. तर त्या कांदळवनाचे अध्यक्ष असलेल्या सरपंचाला आपण आणि त्या ग्रामसभेला आपण विचारात घेतलेला आहे का?
तुम्ही जर अभ्यास केला तर या मुरबेपासून जमिनीवरचा जो भाग आहे ह्याच्यामध्ये साठ टक्के कांदळवन आहे आणि मिठागर आहे. कांदळवना कांदळवन ह्याला शासनाच्या वेगवेगळ्या माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून संरक्षित केलेलं आहे. मग असं असताना त्या नियमाचा भंग केल्यानंतर आपण ते मँग्रोव्ह काढून आपण त्यांना बंदराची जमिनीवरची जागा देणार आहोत का? हा एक हरकतीचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला एक उदाहरण सांगतो. घिवली गावामध्ये मंदिराचं काम सुरू होतं आणि कांदळवनात एक वेगळं डिपार्टमेंट आपण बनवलंय, म्हणजे वन विभाग आणि कांदळ विभाग. तिकडे केवळ मातीचा भराव केला म्हणून घिवली गावातल्या लोकांची एक मातीची गाडी आपल्या कांदळ विभागाने येऊन जप्त केली. तारापूर गाव इथे बायपास रस्त्यावर केवळ कचरा टाकला जातो आणि बाजूला कांदळवन आहे म्हणून तिकडे साधारणतः कित्येक महिने त्यांचा साधा टेम्पो जो कचरा टाकतो, गावातला कचरा काढतो, तो त्यांनी अडकवून ठेवला, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि अजूनही तो टेम्पो त्यांना मिळालेला नाही. मग जे हजारो हेक्टरवर, हजारो हेक्टरपैकी शेकडो हेक्टरवर जे कांदळवन आहे ते कांदळवन नष्ट करून हे सरकार आणि आपण प्रशासन म्हणून या बंदराला परवानगी देणार आहात का? आणि हा सर्वात हरकतीचा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की आपण या माध्यमातून या बंदराला नाकारावं, कारण कांदळ हे क्षेत्र हे एक संरक्षित केलेले क्षेत्र आहे. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा मॅडम, आमचा आदिवासी जिल्हा म्हणून घोषित झाला आणि पेसांतर्गत आमचा आदिवासी बांधव लढतो आणि पेसामध्ये त्याला संरक्षण दिलेलं आहे. आज तुम्ही बंदर बंदररूपी एक गोष्ट जेव्हा जिल्ह्यावर आणताय त्यावेळेला ग्रामसभा कशाला अस्तित्वात आहे? ग्रामसभेचा कानोसा आपण घेतला का? एखादी सुनावणी खाजगी उद्योगामध्ये करताना तुम्ही सरकार म्हणून जेव्हा आपण भूमिका वाजवतो तेव्हा खाजगी उद्योगाला एवढा रेड कार्पेट देण्याची गरज काय? साधारणतः ग्रामसभेचा संदर्भ हा आपण घेतला पाहिजे. किमान जी बाधित गाव आहेत आणि पंचक्रोशीतली गावं आहेत त्यांची ग्रामसभेचे ठराव हे घेतले गेलेच पाहिजेत आणि त्या ग्रामसभेच्या आधारावर आणि आपल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जोरावरच पुढचा निर्णय आपण घेतला पाहिजे आणि तो रद्द केला पाहिजे. आणि सर्वात शेवटचा मुद्दा, एकोणीसशे बेचाळीसची चलेजावची चळवळ, ज्या चले चलेजावच्या चळवळीमध्ये ब्रिटिशांना चलेजाव म्हणून एक हाक दिली आणि त्याच्यामध्ये पालघर जिल्ह्यातले पाच हुतात्मे यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं. त्यापैकी एक गावाचं नाव आहे सातपाटी. त्या त्या इकडे आमचे स्वातंत्र्य सैनिकांचं नाव होतं काशीनाथ हरी पाखरे, यांनी आपला जीवाचं बलिदान केलं. मुरबे या गावातील आपले स्वातंत्र्य सैनिक होते रामचंद्र महादेव चोरी यांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं देशाच्या चलेजावच्या चळवळीमध्ये. नांदगाव या गावातील आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचं नाव होतं गोविंद गणेश ठाकूर, त्यांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं चलेजावच्या चळवळीमध्ये. शिरगाव त्यांच्या स्वातंत्र्य सैनिकांचं नाव आहे आदरणीय सुकूर गोविंद मोरे, यांनी चलेगावच्या चळवळीमध्ये आपलं योगदान दिलं. आणि पालघरमधील रामचंद्र भीमाशंकर तिवारी यांनी जीवाचं बलिदान का दिलं?
कारण त्यांनी आपल्या भागावर ब्रिटिशांचं राज्य येणार होतं, त्यांना चले जाओ म्हणून सांगितलं. मग हे जिंदालरूपी ब्रिटिश जर या पालघर जिल्ह्याच्या मुळावर येणार असतील तर आम्ही पुन्हा चले जावची चळवळ उभारल्याशिवाय राहणार नाही आणि या जिंदालला इकडनं घालवल्याशिवाय राहणार नाही. आपण जनभावनेचा आदर करावा आणि सरकारमध्ये जरी हा असला, माझं जिल्हा प्रमुख पद जरी असलं तर वेळ प्रसंगी तेही दावणीला बांधीन, पण या स्थानिक उत्पन्नाच्या सोबत राहील. धन्यवाद, नमस्कार.